हो मेल्या. मार बघ कसला लागता. हे?
काय काय आलंय? काय रे, पेट्रोल संपला का?
पेट्रोल हा मागे रे.
काय मेला त्याच्या फुकट
एका काय आला?
काय करूया?
मारांदे जवळ असो इनको असतलो.
चल इंकेकडे जाऊया.
ढकल.
मी ढकलू ती ढकल मरे दोघा माका दी माका.
माहिती ढकल. ढकल. ढकल मरे असं काय? हमरांडी सरला असतला. ढकल.
काय रे बाबल्याच्या गोट्या काय आला? काय बाबल्या आणि गोट्या समजलं काय आला? काय केलं काय? तुमच्यावरी वाटतंय काय? काय आला?
माहिती असं तुमच्याकडे इलो असतो.
बेगीन करा, जाऊ. किती वेळ लागतो रे?
2 तास लागतील, 2 तास.
बाबले मेला कंटाळा येलो. ए चल मरे कोणती केंडी करूया.
केंडी करूया. बहीण गाडी आणि केंडी केला ना ती बघ.
काय असाच रे.
भात कापत.
ए बाबल्या, भात कापू माणूस होता तुका मेल्या. बाबल्या मुंबई का दिसता?
तुझं प्लॅन इलो माझ्या लक्षात.
तुका भात कापू काय माणूस गावले आणि माका केंडी करू काय गावलो. चल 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 नाही भाव रे माझं चल. बरोबर.
अरे काय म्हणतात?
कधी लाग मुंबईत न?
अरे परवा दिलोय, जत्रा ना परवा.
जत्रे गेल्या?
हो.
आणि आमची मुंबई काय म्हणता?
मुंबई एकदम मस्त, पण कसा हा बसान खावचा काम हा, पण कसं होतं रे, जमत नाही, सगळं दुखून येतं रे. त्यापेक्षा असं वाटतं ना भात कापायला चांगलं, खरंच वाटतं मला, मस्त काम.
भात कापतलो.
भात कापूचा म्हणजे काय साधा वाटता?
अरे. काय झालं, तासाला 4 कोपरे करू शकतो मी.
<laughs> असं नाही, ह्या जास्तच जाता.
अरे शेट्टू, तू मला ओळखत नाहीस, तुझ्यापेक्षा 4 पावसाळे मी जास्त बघितले, समजलं ना? काय पण बोलू नकोस.
मग चल ना, आमच्याकडे भात कापूक चल.
अरे आता कुठे, केवढं ऊन आहे, गप्र.
फाटली अरे, काय?
फाटली.
होय काय कसं पण येऊ शकतो मी, समजलं ना? येऊ काय?
हो चल ना, चल.
चल आता.
हो चल.
मी आलो तर काय भेटेल?
काय वय सांग.
मला 100 नारळ पाहिजेत.
दिले.
दिले बघ हा. असं करू
जर तू हरलंय तर काय?
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, असं देईन. काय पाहिजे?
1000 सांग,
1000 रुपये.
1000? फक्त 1000? 2000 दिले, चला.
हा, मग चल ना, चल बघूया.
बघा.
बघ अरे 2000, चल.
चल झाला.
झाला, चल.
चल. बघूया, तू ये.
चल.
हो, झाली, मगाशीच झाली. सात झालो होता ना?
किती झाले रे?
50च झाले.
काय नाही, उद्या.
उद्या बघ आता, ठीक आहे. आपलोच माणूस आहे. झाली मला भारी केलं, हा? आम्ही नाही मुंबई काय करायचं? आता
हो, चला हो.
थांबा थांबा, इकडे जाताय ना? इकडे मला माझ्या घरी सोडा ना.
अरे होतं, बस, बस,
इकडे, इकडे, इकडे. बस. हो.
तुका काय?
रे बाबल्या.
हे माझे 2000 इले. ये रे ये.
पैसे जास्त आहे तुझ्याकडे.
असं काय चालतंय बायल माणसासारखं? पटकन ये, भात कापूक इलय मा.
थांबा, आलो.
आलो. काय येता.
काय येणार नाही.
येऊ
काय हे म्हणता?
बघूया काय त्या भात का.
काय?
कापतो मामा देव.
काय हे करून?
बाबल्या.
बोल.
कापायचंय रे?
आम्ही तुका खेका बोलायला होय?
भात कापायला.
हा मग. आणि काय मेलो या सूट बूट घालून इलो आज, असं काय ऑफिसाक जातलो आज असं?
का, काय झालं?
काय झालो काय? भात कापूक इलय मा.
हा, मग हे चालत नाही का?
घे, चल घे आता, पॅन्ट बिंटी फोल्ड कर, शर्ट बीट आणि चल ये.
असं कापतले भात?
हा, आलो, 1 मिनिट थांबा. हा घे, हा गॉगल घे आणि सांभाळून ठेव, महाग आहे खूप.
होय, महाग मेल्या.
अरे खरंच महाग आहे.
दादरचं दिसता.
आणि हात मी फोल्ड करतो ना आता. पॅन्ट फोल्ड करू का रे?
कर काय ता, पण बेगिना कर सगळा.
तू काय बाबा करता?
अरे असू दे रे.
सांगा ते का, बेगिना कर दोन.
बाबा, तुझो टाइम सुरू होता आता, तासाभरात सगळा उडवचा तुका.
15 मिनिटात बघ कसं कव्हर करतो.
15 मिनिटं? हा, हा, कर.
बघ तू बघ.
एका काय माय?
अरे चष्मा काढून पुसून ठेवतो.
होय, होय.
समजलं ना?
पुसतोय.
हा.
बघ.
इकडून घेऊ का इकडून घेऊ रे? काय रे?
हा?
बाबल्या? कुठून घेऊ? इकडून का इकडून?
घे रे बाबा, हे न घे, चल सुरू कर.
इकडून?
होय, होय, सुरू कर,
सुरू करू ना?
कर सुरू.
बघ आता काय करतो ते, बघत राहा तू.
काय बघ, त्याच्यातनं जास्त दिसता.
2000 दिसतो.
दिसतले आता, माया.
अरे रे.
खुळावलो काय रे?
काय झालं रे?
काय ना,
काय नाही, बरोबर आहे, भारी कापतोय, एक नंबर.
एक नंबर ना मग. अरे तुला काय सांगितलं? हे ठेव इकडे.
मुंबई कशी शिकवतात काय आता?
अरे तू काय आता बघ कसं कापतो ते, बघ इकडे बघ, इकडे बघ कसं कापायचं असतात बघ. हे बघ.
अरे
बघ बाबल्या.
अरे एक नंबर.
चांगला आहे ना?
मेल्या, आम्ही एवढ्या वेळान कापूच शकलो नसतो मेल्या यार.
आमका जमातच
आता हात चालवायचा असतो.
मस्त रे.
मग हे बघ.
जबरदस्त.
मग काय तुम्ही करणार?
काय आला?
काय नाही, काय नाही, असंच जरा पाठीचा व्यायाम.
वा.
मग.
ये, ये, लात घालतोय.
बाबल्या, बाबल्या, माका लागला. बाबल्या, बाबल्या, बघ. बाबल्या, बाबल्या.
घे, घे, घे.
ए, कोणते नको, ए, नको, ए, काय करतोस ते? काय ते?
अरे काय मेले ती या मुंबईकर.
अरे काय ते? घाबरलो मी.
अरे किडा तो.
अरे
तुला माहित नाही इकडे किडा असतात ते.
नाही. अरे घाबरलो ना मी. अरे हसतायत का तुम्ही? विषारी असलं तर?
होय तो चावतो ना, मरतो एका दिवसात.
मरतलोय.
आणि मेलो तर?
मेला आम्ही असो.
आम्ही असो.
तुम्ही काय करणार? तुम्ही इकडे सोडून जाणार मला?
लाकडा ठेवलेली होत.
हो, असू दे. काय हे?
का बेगीन तुका कळूचा पुरा काय झालं तरी.
हो, हे बघ इकडे काय झालंय.
वाट नाही तुझी 2000 गावची जसा.
हे ठेव तिकडे.
मा पैसे. काय हो मुंबईकरांनो, जमता वा?
अरे झट्टू, मला शिकवू नकोस तू. असली कामं ना कितीतरी केलीत मी, कितीतरी.
होय होय.
रोज करतो रोज.
आणि मी
सभापती.
अरे काय झालं बघ.
भारी हा.
मग रोज करतो रोज. नाहीतर का असली मला शिकवायची गरज नाही, समजलं ना?
शेतीचा ऑफिस आहे तुमचा?
शेतीचं नाही रे.
भारी पण भारी कापते.
अरे एक्सपिरियन्स आहे, काय सांगू तुला.
एक कोपरो होक नाही एक्सपिरियन्स म्हणे.
याला आधी एक कोपरो कर, समजला मा?
अरे तू मला शिकवू नको, चल.
आता.
ऐक ऐक.
कुसरुंडो लागलो रे बाबा.
हाय.
काला?
काय माहित काय चावले रे.
खास खाता?
होय होय.
खाजे रे बाबा.
अरे काय हसताय?
अरे मेला कुसरुंडो तो.
अरे काय आता लाल झालंय हे बघ इकडे.
आता कापू गोळ हा 100% काप काप बाबल्या काप.
हात हात घे, हात घे.
ए, गप, नाही नाही नाही, नाही जाणार.
अरे.
गप.
अरे कुसरुंडा तो
अरे काय?
अरे बाबा,
अरे कुसरुंडो तो.
अरे किती काय किडे कुसुंडे काय घेऊन बसल्या रे इकडे?
तुका काय मुंबई वाटली का आता?
तुझं ऑफिस नाहीये ते बाळा, हे शेत आहे.
म्हणून काय झालं इकडे? शी, काय आता हे?
चल काप काप.
चल बाई, अरे.
2000 गावतो. कापता मेलो बाबल्या, तुझे 1000 गावतील तुका आता.
हजार कसले?
हजार कसले म्हणजे हजार माझे.
ए हजार माझे.
मग ए आयडिया माझी होती, समजला मा?
नाही, 2000 घेतलं. 500 दित.
हजारच होय. हा बाबल्या हजार. हे बाबल्या दोघांनी जाऊया मरे.
दिले चल.
नक्की भाव रे माझं ती.
दिलंय, मारांचे शेत कापून गावता मग.
बघ आता आता गावतले. आमचे पैसे फिक्स होत.
ए शिट्टूनू, 1000 2000 इसरा. पूर्ण कापणार आहे, पूर्ण.
हो.
पूर्ण कापणार, बघून घ्या.
आधी एक केलं ना आम्ही उडयतलो. आता बेगीन हा.
अरे बघ.
अरे आवळे धरूक लागलो.
फेस काढत.
हा हा.
साधा काम आहे.
आ, आ, बाबल्या लागला रे. आ, बाबल्या दुखता, कोयती लागली रे बाबल्या.
काय बघलं?
माका माहिती होता ह्यो या उद्योग करतलो.
दुखतंय खूप.
थांब थांब थांब, हात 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 सोडू नको, हात सोडू नको, तुका सगळं माहित असतं ना.
आणलेलं आहे ना मी.
धर तू बांध बांध.
लाव, खरं दुखतंय.
थांब.
थांब, वायत राहू दे बाबा, वायत राव, वायत राव. पाणी वाया.
पाणी दे, काय असेल ते दे, नाही तर नको देऊ पण
घरात जा.
बघले मग साधा काम ना शेती म्हणजे तुका वाटतं तसा.
अरे होय रे.
उगाच म्हणणार नाही सगळे.
झालंय बाबल्या.
मुंबईत बरा तुमच्या.
मुंबईत तरी एसी दे, काय आलं इकडे माझं.
थांब, वायत राव.
बाबल्या नाही जमत रे.
झाला, झाला, चल, ओके, आता नीट घराकडे जाऊन झाली हो.
हो, दमलो बाबा.
दे दे माझे पैसे दे, चल.
हे घे तुमचं, हे घ्या. कोकणी माणूस जे करू शकतो आणि कोणी नाही.
चल समजला मा मुंबई आणि मी गॉगल काय का गॉगल आहे तू.
मी जातो. माझं गॉगल दे. नाही जमतच नाही बाबा.
मेलान 2000 ठेवले जास्त तरी होय असते. गेलो बघितलं.
ए, हेंका काय जमणार आतली.
मुंबई करायली आमका शिकव.
अरे मालवणी माणूस एकच आणि काय पर्यायच नाही.
चाला नाही त्या. मग आणि कोकणी माणसाचा सण म्हणजे आमचो ह्या भात कापणे आणि तो कोणा काय जमाचा ना, आमकाच जमताला. चल कापूक घेऊया.
तोंड बघता.
चल घे, रगात लावून ठेवलं ना सगळं. चल.
पैशाचं काय करूया?
पैसे मग बघूया रे.
जा पुढे.
घे चल. नंतर बेगिना करू काय सगळा.
मग एक तास घालले.
चल.
आमका शिकवतो यो. हा नमस्कार गाववाल्यानो, कसं वाटलं हे व्हिडिओ?
आवडलो मा? आणि आमका भात कापू काय माणसा होय ना पाठवून दिया.
बघितला तर मा शेतकऱ्याक भात कापूची कष्ट किती सगळ्याक जमणारच ना नाही या. म्हणून शेतकऱ्याचा जा मोल हा ना तर तेका मिळाकच वया, लक्षात ठेवा.
आणि ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक करा,
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.
ए बाबा,
झालं रे.
घंटा दाबा, घंटा. घंटा माहिती तुम्ही ऐका नका.
घंटा मुंबईकर.
ऐका नका. चल.